नमस्कार शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी जे पिवळे चिकट सापळे लावलेत आज या ठिकाणी बघताय तुम्ही, टोमॅटो बाग लागवड आहे, बांधणीची तयारी चालू आहे. साधारणपणे 25 दिवसाचा बाग आहे. तर या ठिकाणी बांधणी करत असताना या ठिकाणी आपल्याला पिवळे चिकट सापळे या ठिकाणी लावलेले दिसत आहे. बागेमध्ये प्रत्येक ठिकाणी लावतात. तर याचं कारण काय सर पिवळ्या ट्रॅप लावणं? तर निश्चितच पिवळे ट्रॅप जे आहेत ह्याच्यावरती सगळे रसशोषक किडे चिकटले जातात, कारण हा येलो स्टिकी ट्रॅपमध्ये याला पिवळे चिकट सापळे. तर याचं कारण असं आहे की जे आपल्या शेतामध्ये आपल्या पिकांवरती असणारे जे रसशोषक किडे आहेत, पांढरी माशी असेल, हिरवा तुडतुडा आहे, परत फुलकिडे असतील, हे कंट्रोल करण्यासाठी या ठिकाणी वापरलं जातं. शक्यतो एकरी 20 ट्रॅप या ठिकाणी लावावेत की जेणेकरून आपल्या पिकांवरती येणारा रसशोषक किडींचा जो त्रास असेल तो कमी करण्यासाठी हे वापरलं पाहिजे. कारण याचं कारण <clears throat> वापरल्यानंतर ना जो येणारा फवारणीचा खर्च आहे हा बराचसा या ठिकाणी वाचला जातो. त्यामुळे या ठिकाणी पिवळे चिकट सापळे, त्याचबरोबर निळे चिकट सापळेसुद्धा तुम्ही लावली पाहिजे. या ठिकाणी भरपूर काही मागेसुद्धा काही ठिकाणी आहेत, तर निळे चिकट सापळे, पिवळे चिकट सापळे या ठिकाणी शेतामध्ये लावा आणि येणाऱ्या रसशोषक किडींवरती मात करा, म्हणजे आपला फवारणीचा खर्चसुद्धा हा कमी प्रमाणात लागेल. धन्यवाद.